दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ममदापूर या ठिकाणी सुरू असलेल्या अवैध कत्तलखान्यावर पोलिसांनी छापा टाकलाय. तर या छाप्यामध्ये आठ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांचं पथक आणि लोणी पोलीस स्टेशन यांनी संयुक्त पद्धतीनं केली आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लोणी पोलीस स्टेशन हद्दीमधील ममदापूर या ठिकाणी काही इसम आपल्या राहत्या घरासमोर एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीच्या जनावरांना आणून त्यांना चारा पाण्यावाचून वंचित ठेवून या गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करतायत. त्यानंतर या कारवाईसाठी पथकातील अंमलदार यांना सोबत घेऊन लोणी पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, पशुवैद्यकीय अधिकारी आणि पंचांसह या ठिकाणी छापा टाकला गेला. यावेळी एक हजार किलो गोवंश जातीचं मांस आणि एक होंडा सिटी चारचाकी जप्त केली गेली आहे. या प्रकरणी आरोपी सद्दाम फकीर मोहम्मद कुरेशी राहणार ममदापूर तालुका Rahata, साजिद युनुस कुरेशी राहणार ममदापूर तालुका Rahata, शाहरुख निसार पिंजारी राहणार श्रीरामपूर यांच्या विरोधात लोणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Kailas Wagh, head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Sainath Rashinkar, Rajendra Kamble, police Naik Sachin Shewale, constable Dinesh Kamble, चालक कॉन्स्टेबल शिवाजी नरे आणि ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केली आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.